कुमार सप्तर्षीजी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ज्येष्ठ समाजवादी नेते रावसाहेब पवार यांच्या एक्क्याऐंशीव्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण जमलेलो आहोत. रावसाहेबांची पिढी आणि समाजवाद याचं वे एक आगळं वेगळं नातं गेले अनेक दशकांचं आहे. समाजवाद एक वेगळ्या काळाचा एक विचारधारा होती आणि ज्याचा उल्लेख दुर्गाडे सरांनी त्यांच्या भाषणात केला की आजकालचे लोक इतक्या घाईमध्ये आहेत, त्याच्यामुळे समाजवाद विचार हा कुठेतरी मागे पडलाय का, हा प्रश्न अनेक वेळा लोकांच्या मनात येतो. इथे बसलेले असताना बाबा इथे गेले काय, ते त्यांचं कुटुंब यांनी अनेक वर्ष या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून जाधवराव कुटुंबाने काम केलं आणि त्याच्यानंतर मला आठवत आहे की ह्याच पुरंदरच्या छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत चंद्रशेखरजींची या देशातली मला वाटतं स्वातंत्र्यानंतरची पहिली मोठी पदयात्रा ही या भागातूनच गेलेली आहे. कदाचित तुमच्यापैकी काही लोकांनी ती पाहिलीही असेल, काही लोक त्याच्यात चाललेही असतील, काही लोकांनी फोटो पाहिले असतील. तो एक वेगळा काळ होता आणि शेतकरी असेल, कष्टकरी असेल, जो शोषित आहे, जो वंचित आहे, तो पीडित आहे, त्याला एक हक्काचा आवाज त्या विचारांनी तेव्हा दिला होता. लोहियाजींचे विचार आज तुम्ही जर उत्तर प्रदेशमध्ये वगैरे गेला तर आजही त्यांच्याबद्दल त्यांचे विचार हे आवर्जून उत्तरेतल्या अनेक नेत्यांच्या भाषणांमधून आजही येतात. उत्तरेत समाजवादी विचार, महाराष्ट्रातला पुरोगामी विचार, कैलासाची यशवंतराव चव्हाणांनी जो मंगल कलश आणला एक तारखेला, आता तीन दिवसांनीच महाराष्ट्र दिन आहे, आणि त्यानंतर शाहू फुले आंबेडकरांचा हा विचार हा महाराष्ट्रात आज खरंच पूर्णपणे समाजात आज दिसतोय का, जाणवतोय का, आणि तो कृतीमधून दिसतोय का, हा प्रश्न माझ्यासारख्यांना अनेक वेळा मनात येतो. मी हे पुस्तक रावसाहेबांचं चाळत असताना अनेक गोष्टी त्याच्यात आल्या. त्याच्यात एक खूप छानसं, खूप साधं उदाहरण आहे की रावसाहेबांबद्दल त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एक तर रावसाहेबांच्या या पुस्तकात एका व्यक्तीचा उल्लेख आहे जे इथे समोरच बसलेत, रावसाहेबांना ते गुरु मानतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे मासिक आहे त्याचे आज संपादक आहेत ते, पण ते ह्याच विचारात वाढलेले आहेत, रावसाहेबांच्याच तालमीत वाढलेले आहेत. आणि त्याचा पुढचा विचार असा आहे की रावसाहेब एक इलेक्शन लढले होते मला वाटतं, आणि त्या इलेक्शनमध्ये आपण जिंकलाही होता. आणि जिंकल्यानंतर त्यांच्या पोस्टर लावायला एक कार्यकर्ता आला की तुमचा फोटो मला द्या, मला पोस्टर लावायचा आहे. तर त्याच्या रावसाहेब म्हणाले, फार यश आलं तर फार वाहतही जायचं नाही, आय अपयश आलं तर खचूनही जायचं नाही, पोस्टरमध्ये वेळ नाही वाया घालवायचा, आपण साधी काम करणारी माणसं आहेत, कामाला लागलं पाहिजे. मी स्वतः पोस्टरच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे मला ते फार भावलं. आणि मला पोस्टरबद्दल असं नेहमी वाटतं की जे सरकारी नियम कायदे आम्ही सगळे मिळून बनवतो, आमदार खासदार सगळेच आम्ही, नियम कायदा काय आहे सांगतो की पोस्टर हे लागलं पाहिजे, त्याला भाडं नगरपालिका महानगरपालिका सगळ्यांनी घ्यायची. पण सगळ्या राजकीय पक्षांच्या पोस्टरला ना परमिशन लागते ना भाडं भरायला लागतं. मला खूप वेळा गंमत वाटते की नियम कायदे आम्हीच बनवायचे, ते आम्हीच मोडायचे, समोरच्यांनी मोडला तर आम्हीच त्याला शिक्षा द्यायची, हा कुठला न्याय? अशा अनेक गोष्टी होत असतात. पण हा समाजवाद, त्याच्यातला साधेपणा, राजकारण बदलत चाललंय, काळ बदलत चाललंय, समाज त्याच्याबरोबर बदलत चाललाय, पण त्याबरोबर आपण बदलायचं का, का आपण आपला विचार न सोडता यश अपयश हे कसं मोजून मापायचं हाही मोठा प्रश्न आहे. अनेक लोकांना यश वेगळं मापत असतं, प्रत्येकाचा विचार वेगळा असतो, पण आपल्या विचारधारेची निष्ठा ठेवून समाजवादात फक्त मतं न बघता त्या विचाराशी ठाम राहिलेली ही जी रावसाहेबांची पिढी आहे त्याला मी मानाचा मुजरा करते. कारण आपल्या विचाराशी ठाम, इथे आता कुमार सप्तर्षी जी बसलेले आहेत त्यांचं धारदार भाषण होईलच, त्याच्यावर आम्हालाही बराचसा प्रसाद मिळतो मधून अधून. पण वैचारिक बैठकीशी निष्ठा ठेवून, कारण आज एकतर चॅनलमुळे कोण कुठे काय बोललं हे दोन मिनिटात कळतं, त्याला कधी कधी आगे पिछे पण नसतं, मधलंच काहीतरी सांगतात, त्याच्यातून बातमी होते. आमच्यासारख्या लोकांना विचारतात तुमचं काय मत आहे, आम्ही ऐकलेलं नसतं, आम्ही म्हणतो कदाचित म्हणजे विरोधक असला तर आपण न बोलता विचारायचं. मी थोडंसं अँटिसिपेटरी बेल घेऊन बोलत असते, त्याच्यामुळे म्हणते मी ऐकलं नाही, आणि ज्याला उत्तर द्यायचं नसेल त्याला तर ते तर मी माझ्या कानावर पडूच देत नाही. कारण का मी खासदार, तुम्ही सगळ्यांनी मला ॲक्शन रिॲक्शनसाठी नाही केलेलं, तुम्ही पुरंदर आणि लोकस बारामती लोकसभा मतदारसंघाची कामं करण्यासाठी तुम्ही मला मतदान केलेलं आहे. आणि मला असं वाटतं तुमचा आवाज म्हणून दिल्लीला जायची जी संधी मिळाली आणि त्या आवाजाचा उपयोग आपल्या भागातल्या लोकांच्या पाणी प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी असेल, तुम्हाला हमी भाव कसा मिळेल, आपल्याकडे एम I D C कशी होईल, आपल्या एअरपोर्टचं काय होईल, हे सगळे गंभीर प्रश्न आज पुरंदरच्या समोर आहेत. आणि त्या काळामध्ये संजय जगताप, मी आणि व्यासपीठावर बसलेले सगळेच हे सगळ्यांनाच बरोबर मी कधी कधी ना कधी कधी काम केलेलं आहे. मला अनेक वेळा लोकं म्हणतात तुम्ही सगळ्यांशी संबंध चांगले ठेवता. म्हटलं कटुता आणायची गरजच नाही, कारण का माझी लढाई कुठल्या व्यक्तीशी नाही आहे, माझी लढाई वैचारिक लढाई आहे. आणि आपल्यावर जे संस्कार झाले ते पण या पुरंदर मातीचे संस्कार. आपण ज्या अत्रे सभागृहात बसलेलो आहोत त्या अत्रे सभागृहातच त्यांचं आणि जे चव्हाण साहेबांचं नातं होतं त्या नात्यातच सुसंस्कृतपणा होता. दोघांनी एकामेकावर टोकाची टीका केली पण वैयक्तिक संबंधात कधी कटुता आणू दिली नाही. हे खरं तर त्या पिढीचे संस्कार आहेत आणि त्याच पिढीचे महत्त्वाचे घटक म्हणून रावसाहेब आहेत. रावसाहेब आणि त्यांच्या कुटुंबाने पुरंदरमध्ये समाजवाद हा विचार हा नेण्यासाठी पूर्ण ताकदीने शिक्षण असेल, आरोग्यसेवा असेल, ह्याच्यात प्रचंड योगदान दिलेलं आहे आणि आमच्या सगळ्यांनाच त्यांचं मार्गदर्शन हे नेहमीच मिळालेलं आहे. त्यांच्या ह्या कार्यक्रमासाठी आपण सगळ्या संयोजकांनी बोलवलं आणि एक गोष्ट आनंदी वाटली की पुरंदरमध्ये आज सगळ्या पक्षाचे लोक रावसाहेब तुमच्या प्रेमासाठी इथे आज जमलेले अण्णा, त्यामुळे अण्णांसाठी आले. हा सुसंस्कृतपणा, हा महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा हा पुरंदरमध्ये आज जमला जातोय, आपण सगळे ते पाळतोय, ही खूप एक आनंदाची गोष्ट आहे. आणि माझी एवढीच अपेक्षा आहे की या भागाची लोकप्रतिनिधीमध्ये अतिशय प्रांजळपणे मी सगळ्यांना विनंती करते की इलेक्शन येतील आणि जातील हो, पण पुरंदरचा अंजीर हा जगामध्ये जेव्हा जातो तेव्हा त्या मातीतला गोडवा आणि आनंद हा प्रत्येकाच्या मनात येतो, त्याच्यात कुठला पक्ष नाही. त्यामुळे आम्हाला अभिमान वाटतो आणि माझं भाग्य आणि पुरंदरकरांचं प्रेम. मला कधी कधी असं वाटतं की माझ्यावर पुरंदरवाल्यांनी जास्त प्रेम केलं का साहेबांवर, कारण का हे ऋणानुबंध या सगळ्या तालुक्यातले ऋणानुबंध. कालच एक बातमी आली की Supriya Suleंची कोंडी केली जाते. म्हटलं जोपर्यंत पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड, खडकवासला सगळ्याच मतदारसंघातले लोकांचे ऋणानुबंध आहेत ना, कोणी कोणाची कोंडी या मतदारसंघात करू शकत नाही. इलेक्शन्स येतील जातील, टीका टिप्पणी होत राहील, पण त्याचबरोबर आपल्या भागाचा जेव्हा सर्वांगीण विकास होतो, आपल्या कुटुंबातला नात्यातला जो ओलावा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ह्या राज्यामध्ये, या देशामध्ये ही लोकशाही टिकून राहील आणि त्याच्यासाठी कितीही किंमत मोजावी लागली तरी त्या लोकशाहीसाठी आम्ही सगळे एकत्र नक्कीच येऊ. महाराष्ट्रासाठी आज अनेक जण एकत्र येत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे, पण पुरंदरच्यासाठी, पुरंदरच्या शेतकऱ्यांसाठी, पुरंदरच्या पाण्यासाठी आणि पुरंदरचे जे काही मूलभूत प्रश्न आज प्रलंबित आहेत त्याच्यासाठी आम्ही सगळे व्यासपीठावरचे हे आज एकत्र आलेले आहोत. असं समजू नका काही कॉम्प्रोमाइज वगैरे होतं, असं काही नाही आहे. इलेक्शनला लढू एकामेकाच्या विरोधात, ताकदीने लढू, पण जेव्हा पुरंदरसाठी मूठ एक करायची वेळ होईल त्याच्यासाठी आम्ही सगळे त्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. आणि अण्णा, तुमचं नेतृत्व, तुमचं प्रेम, तुमचं सहकार्य हे अनेक वर्ष दशकं आमच्या मागे एक सावली म्हणून तुम्ही राहिलेला आहात. देवाचरणी एवढीच प्रार्थना करते की पांडुरंगा, आज एक्क्याऐंशी आहे, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. आज तुम्ही सगळे आलात, तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी सगळे इथे आलेत. पुन्हा एकदा सुदामाप्पा, तुम्ही सगळ्यांनी जो पुढाकार घेऊन हा अतिशय घरगुती असा हा कार्यक्रम आज केला त्याबद्दल आणि आमच्या सगळ्यांचं यात स्वागत केलं याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. काय झालं आता? आणि इंदिराताई, तुम्ही जी त्यांना इतकी दशकं जी साथ दिली याबद्दल तुमचेही असेच आशीर्वाद आमच्या मागे खंबीरपणे राहो एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय खासदार.